मग चपले नाही घेतले.
नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि जागतिक आदिवासी दिनाच्या पण सर्वांना, सर्व आदिवासी बहिणींना आणि भावांना हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही चाललेलो आहे वारुळ पूजण्यासाठी. बघू शकता तुम्ही, खूप लांब जायचं आहे आणि इकडे आहे आमच्या महिला मंडळ आणि आम्ही चाललोय आता वारुळाला पूजण्यासाठी तयारी करून छान छान अशी. बघा, इकडे चाललेले आहेत महिला मंडळ आणि इकडून येत आहे माझ्या नंदबाई. तर ते चालले आहेत लपत लपत. हे बघा. हा सगळा घेतलाय, फुला, अगरबत्ती. तर असेच कंटिन्यू राहा. एक समस्या खूप मोठी निर्माण झालेली आहे. आम्हाला वारुळच शोधत नाही, आम्ही वारुळ शोधतोय आधी. इकडे कुठे वारुळच दिसत नाही. गप्पा मारीत मारीत चाललोय रस्त्याने. बघा, घर खूप लांब राहिलंय आता, आम्ही बऱ्याच लांब आलोय.
काय माहिती, अगरबत्ती वाळत होतं, नारळ बिरळ.
गप्पा बिप्पा मारीत चाललोय. बघा, आमची आजी. आघाडा हराळ शोधतोय आम्ही. हरळ आहे पण आघाडा नाही. सगळीकडे नुसती वावरण वावरच आहे, कुठं कुठंच दिसत नाही वारुळ. वारुळ शोधा. ते भिंतीला लावायला लागतोय फोटो. बघा, महिला मंडळ खूप पुढे गेले आहेत आणि आम्ही खूप पाठीमागं आहोत. खूप वारा सुटलेला आहे इकडे. तुमच्याकडे आहे का नाही हवा? आमच्याकडे खूप हवा सुटली. बघा, चाललोय, खूप लांब आलोय आम्ही आता घरापासून, पण वारुळच शोधत नाही आम्हाला, वारुळच नाही इथं. फायनली एवढं मोठं वारुळ सापडलेलं आहे बघा. आणि इथं महिला मंडळाचं चाललेलं आहे वारुळाचं पूजन. बघा, बघू शकता तुम्ही इथे. इथे खूप काटे आहेत खाली बघा. आता इथे पूजण्याचं काम चाललेलं आहे. एवढं मोठं वारुळ शोधलेलं आहे. पूजण्याचं काम चाललेलं आहे.
त्याला वाटायचं का असंच बोल काय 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 घालता येईल
होता तसंच आवर नाही काय होत त्याला, लय गवत आहे इथं.
घालायचं होतं आपलं वाटायचं
राहू दे ना तिथं मग तिथे
पाण्यात होतं ना वहिनी ना त्यांनी पाणी आणलं होतं, याच्यात दूध ओतून आणलं होतं.
तर आपलं वारुळ पुजून झालेलं आहे आणि बघू शकता आम्ही चाललो आहे आता घरी. हे बघा प्रसाद घेऊन खूप लांब आलो होतो आम्ही. बघा तिथं वारुळ होतं त्या झाडापाशी. चाललोय आता घरी. शोधताय आघाडा बघा. तर घरी देवाला पूजण्यासाठी आघाडा लागतो, तर तो आघाडा शोधतोय आम्ही. तर बघू शकता तुम्ही बघा इथे याला बोलतात आघाडा. हे बघा बघू शकता तुम्ही, तो देवासाठी पूजण्यासाठी लागतो नागोबाला. तर बघा किती पाणी वाहतं इथे. गप्पा मारीत मारीत चाललोय बघा. तर पोहोचलो आहे आम्ही आता घरी. हे बघू शकता आलो आहे आता घराजवळ. तर चाललोय आता घरी. तर मित्रांनो आता सगळी पूजा वगैरे झालेली आहे वारुळाची आणि आता आम्ही आलोय घरी. आता घरी डीजे वगैरे लावतो आणि थोडा डान्स करतो, आदिवासी दिनाचा एन्जॉय करतो. तुम्ही पण करा आणि आम्ही पण करतो. तर काय नाही मित्रांनो, इथंच आपला ब्लॉग संपूया. Tata bye.